दिवसभरात मस्त नाही रेडी आहे रेडी साहेबांकडे आला नाही चर्चा आशीर्वाद घेण्यासाठी वाढदिवस नाही आज माझा वाढदिवसही आशीर्वाद गेला मी साहेबांकडे या ठिकाणी आलेलो होतो आणि गेल्या दोन दिवसापासून जळगावच्या निवडणुका झाल्यानंतर लोकसभेच्या मी नाशिक मध्ये ज्या ठिकाणी आहे आपल्याला कल्पना आहे आणि म्हणून दोन दिवसांनी निवडणूक आहे मतदान होणार आहे आणि त्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी मी साहेबांकडे या ठिकाणी आलेलो खर तर भुजबळ साहेब नाराज आहे अशा प्रकारची चर्चा होती गेल्या अनेक दिवसांपासून आणि ती नाराजी दूर करण्यासाठी आपण आज भुजबळांची भेट घेतली आता कुठली नाराजी आहे सगळं ते परवा मोदी साहेबांची सभा झाली त्यावेळेला इतकं जोरदार भाषण मला वाटतं इतकं सगळ्या कौतुक ठिकाणी केलं इतकं मोठं आव्हान त्यांनी त्या ठिकाणी केलं सगळ्याच विषयावर साहेब त्या ठिकाणी बोललेत आणि मोदीजींना कशासाठी पंतम करायचं आहे चारशे पार आपल्याला करायचे हे त्यांनी सांगितलं मग असं असताना पुन्हा आपण म्हणतात नाराजी आहे त्यांना मनवायला आले होते का मला वाटतं या गोष्टी <laughs> निरर्थक <साथे। laughs> आहे सुनील तटकरे यांनी आज पवारांच्या कार्यकर्त्यांची भेट घेतली असं अनिल देशमुख यांनी सकाळी सांगितलं त्यांचं म्हणणं की काही जण आता जे गेले त्यांना मी परत घेणार नाही अनिल देशमुखांना म्हणा तुम्ही तरी त्या ठिकाणी स्थिरतावर हो आहात का पवार साहेबांकडे हा माझा त्यांना प्रश्न आहे आता तटकरे साहेब अध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे ते, ते दोन दिवस झाले नाशिकमध्ये या ठिकाणी आहेत सर्व आमदारांना ते भेटले आहेत आमची त्यांची भेट झाली सगळ्या रणनीतीवर निवडणुकीच्या चर्चा त्या ठिकाणी आम्ही करतो आणि हा मत विषय कुठून आला मला कळत नाही आणि म्हणून अनिल देशमुखांना म्हणा तुम्ही तिथे राहा नाही तर तुम्हाला काहीतरी अजून वेगळे विचार तुमच्या मनात येतील तटकर्यांची चिंता तुम्ही करू नका आणि तटकर्यांशी मी पण स्वतः बोललो ते म्हणाले असं काही नाही कुणाशीही माझं बोलणं वगैरे झालं नाही आणि ते तिथे असं पालघर होतं ते म्हणाले तिथे सुद्धा जे आहे मीडियाशी बोलतो ते पण साहेब अशा पद्धतीनं अनिल देशमुख यांचं जबाबदार माणसाला हे वक्तव्य करणार आता ते जबाबदार जबाबदार <laughs> आहेत काय हे तुम्हाला माहिती मला तर नाही माहिती जबाबदार विचार ना आता किती जबाबदारी तुम्हाला माहित आहे अनिल देशमुख यांनी आणखीन एक वक्तव्य केलं साहेब की चार जून नंतर आता राष्ट्रवादीमधले अनेक नेते आमच्याकडे येतील पण आम्ही त्यांना घेणार नाही तुम्ही तुमचं सांभाळा काय आमच्याकडेच यायला लोक मागत आहेत त्यामुळे ते कशी इकडे येणार तेवढच तेवढंच बघतो बघा इकडून काय कोणी जाण्याचा काय प्रश्न येत नाही त्यांनाच यायच आहे आणि त्यांच्यासाठी काही जे डिपार्टमेंट राखून ठेवलेली आहेत अजून जे आहेत योग्य आहेत ते घेणार ना घेणार भाऊ आपण असं म्हणताय की भुजबळ साहेबांची नाराजी नाहीये मात्र दीड तास एक ते दीड तास आपण आतमध्ये आप चर्चा करत होता तर ही चर्चा नेमकी काय होती कुठल्या मतदारसंघ चर्चा नाही काय एक विशेष जे लोक आहेत जिल्ह्यामधले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याशी आम्ही फोनवर चर्चा करत होतो काही सूचना देत होतो भुजबळ साहेब अनेक लोकांशी आता फोनवरून संपर्क केला आणि तिथल्या काय अडचणी आहेत तालुक्यातल्या हे आम्ही जाणून घेत होतो दीडता चर्चा म्हणजे काय गावसाहेब रागवणुका गावसाहेब रागवणुका असं झालेलं नव्हतं तुम्ही कामाला लागा असं काही असा काही विषय नव्हता विनंती करत होतो पण अनेक लोकांशी आम्ही फोनवरूनही बोललो त्यांच्याशी संपर्क आम्ही केला कुठली परिस्थिती काय आहे काय नाही सगळ्या प्रमुख लोकांशी पूर्ण जिल्हाभरातल्या या मी चर्चा करतो दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीची मोठी ताकद आहे जवळपास चार पाच आमदार राष्ट्रवादीचे आहेत ज्या आमदारांना काही संपर्क साधून भारती काम करण्यासंदर्भात काही के चर्चा केली काल तटकरे साहेब त्यांना सगळ्यांना भेटले भुजबळ साहेब त्यांना भेटलेले आहेत सगळे आता कामाला लागलेले आहेत आणि भारती ताईंचाही संपर्क आहे आमचाही संपर्क आहे तीन दिवसांचा मी सगळ्यांशी बोलतोय सभेला सुद्धा मोदींच्या सर्व आमदार त्या ठिकाणी आले होते त्यातल्या जिरवळ साहेबांनी वगैरे भाषण त्या ठिकाणी केलं आपण सगळं ऐकलं गडकरी साहेबांच्या सभा होती त्या सभेला भुजबळ साहेब उपस्थित राहणार तुम्ही उपस्थित राहणार हो भुजबळ त्या सभेला उपस्थित राहणार आहेत आज मुंबईमध्ये सुद्धा पंतप्रधान आणि राज ठाकरे एकत्र सभा घेत आहेत मेगा सभा खरं तर मुंबईच्या सभेकडे बघितलं जात आहे कशा पद्धतीचं नियोजन काय आता मोदीजी संपूर्ण महाराष्ट्राने देशभरामध्ये सभा घेत आहेत त्यांनी उच्चांक केला सभेचा मागच्या वेळी केला होता एकोणीसला आताही करतायत आणि मुंबईमध्ये तर किती सीट आहेत आपल्याला त्याची कल्पना आहे आणि आता शेवटचा टप्पा आहे म्हणून महाराष्ट्रात सगळ्याच जिल्ह्यामध्ये त्यांच्या सभा झालेल्या आहेत त्यामुळे मुंबईमध्ये त्याचप्रमाणे ती सभा आहे आणि यावेळेला विशेष हे आहे की राज ठाकरे साहेब सुद्धा त्या सभेला हजर राहणार आहे दोन्हीकडनं आरोप होत आहेत म्हणजे महाविकास आघाडीकडनं सांगितलं जात की चार जून नंतर तुमचे काही लोक त्यांच्याकडे जसं आता भुजबळ साहेब म्हणले तिकडचे नक्की वस्तुस्थिती काय त्याचा वस्तुस्थिती आपल्याला चार तारखेनंतरच कळेल कोण म्हणायचे आता ते दोन्हीकडून जर दावे प्रतिदावे होत आहेत तर आपल्याला कळेल ना कोण कुठेकडे जात आहेत कोण कुठे जात म्हणून त्यामुळे तुम्हाला माहिती आहे काही ठिकाणी आमच्याकडे आपल्याकडे तर रोखच लागलेली आहे की घ्या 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 करत पण अजून थांबलेलो आहेत आम्ही पण चार जून नंतर आपल्याला कळेल की नेमकं काय काय होतं काय नाही म्हणून त्याच आम्ही सांगू शकणार नाही राज ठाकरे महायुती सोबत आहेत मात्र ठाण्याच्या सभेमध्ये भाषण करताना राज ठाकरेंनी छगन भुजबळांवर टीका <laughs> केलेली होती त्या ठिकाणी मी काय पण बाळासाहेबांना बाळासाहेबांच्या अटकेचे आदेश देणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसलात अशा पद्धतीचं ते मागचे उद्धव ठाकरे बद्दल बोलले असतील भुजबळ साहेबांबद्दल नाही बोलले ते त्यांनी उद्धव ठाकरेंना मला वाटतं की टोमणा मारलेला आहे नाशिक विषय महाराज महत्व नाही महत्व म्हणजे काय महाराज महत्वाचेच आहेत धर्माचार्य ते आहेत आपल्याला कल्पना आहे मी पण त्यांच्या संपर्कात आहे आधी सगळे त्यांनी मला फोनवर आशीर्वाद दिलेत वाढदिवसाचे विशेष करून त्यांनी मला आज आणि माझा त्यांचा चांगला संबंध आहे परिचय आमचं म्हणणं हेच होतं की आपल्या मताचं विभाजन होऊ नये म्हणून त्यांनी माघार घ्यावी परंतु त्यांचे ते स्वतः त्यांचे भक्तगण हे खूप आग्रही आहेत त्यामुळे त्यांनी ते माघार घेतली नाही पण इतर ठिकाणी धुळे असेल बाजूचा भारतीय जनता मतदारसंघ आहे त्या सगळ्या ठिकाणी त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे त्यांनी सर्व आदेश दिलेले आहेत सर्वांना सूचना दिलेल्या आहेत की आपण मोदीजींच्या पाठीशी सर्व ठिकाणी उभं राहा <laughs> <चारा। laughs> विधानसभेला धन्यवाद अरे दिवसभर वा